नमस्कार श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुचरित्र कथा अमृत अध्याय दुसरा वर्णन गुरु कलियुगवर्णन गुरुमहात्मसंदीप्यान ओम श्री गणेशाय नमः हे त्रैमूर्ती दत्तात्रेया तूच माझा गुरु आहेस तू कृष्णा नदीच्या तीरावर वास्तव्य करतो तेथे तुझे भक्त नांदत असतात ते पाहून स्वर्गातील देवांनाही मोठे कौतुक वाटते असे श्रीगुरूंचे ध्यान करीत नामधारक मार्गाने जात असता थकवा आल्याने तो एका वृक्षाखाली विश्रांतीसाठी थांबला तेथेच त्याला झोप लागली झोपेत असताना त्याला स्वप्न पडले त्या स्वप्नात जटाधारी सर्वांगाला भस्म लावलेले व्याघ्र चर्म परिधान केलेले पितांबर नेसलेले गुरु त्याला दिसले त्यांनी नामधारकाच्या कपाळी भस्म लावून त्याला अभय दिले हे स्वप्नात पाहून नामधारक एकदम जागा झाला तो इकडे तिकडे पाहू लागला पण त्याला कोणीच दिसले नाही स्वप्नात त्याने जी मूर्ती पाहिली तिचे ध्यान करीत तो पुढे चालत निघाला काही अंतर जातो तोच त्याला स्वप्नात पाहिलेल्या योग्याचे दर्शन झाले त्याने धावत जाऊन त्या योग्याला दंडवत घातला तो त्या योग्याला म्हणाला हे कृपासागर तुझा जय जयकार असो आज तुझ्या दर्शनाने माझी सर्व पातके नाहीशी झाली तू तर अज्ञानरूपी अंधार नाहीसा करणारा साक्षात सूर्यच आहेस माझा उद्धार करण्यासाठीच तू आला आहेस या दीन भक्तावर कृपा करण्यासाठी आपण आला आहात अशी माझी श्रद्धा आहे आपण कोठून आलात आपले नाव काय आपण कोठे राहता नामधारकाने असे विचारले असता ते सिद्धयोगी म्हणाले मी स्वर्ग आणि पृथ्वीवर तीर्थयात्रा करीत फिरतो आहे माझे गुरु श्री नृसिंह सरस्वती ते भीमा अमरजास नद्यांच्या संगमावरील श्रीक्षेत्र गाणगापूर येथे असतात ते त्रिमूर्ती श्री दत्तात्रेयांचे अवतार आहेत आपल्या भक्तांच्या उद्धारासाठीच ते पृथ्वीवर अवतीर्ण झाले आहेत त्यांच्या भक्तांना दुःख दारिद्र्य कधीच येत नाही त्यांच्या घरी लक्ष्मीचा सदैव निवास असतो त्यांचे घर धन धान्यादी गोधनादी अष्ट्यांनी भरलेले असते सिद्धयोग्यांनी असे सांगितले असता नामधारक म्हणाला मी सुद्धा त्या श्रीगुरूंचे सदैव ध्यान करीत असतो आमच्या वंशात त्यांचीच भक्ती उपासना परंपरेने चालत आली आहे असे असताना माझ्या नशिबी ही कष्टदशा का बरे माझे नशीब थोर म्हणूनच आज तुम्ही मला भेटलात तुम्हीच माझे तारक आहात आता कृपा करून माझ्या संशयाचे निराकरण करा नामधारकाने असे विचारले असता सिद्धयोगी म्हणाले अरे स्री गुरु श्री भक्त वत्सल आहेत त्यांची कृपा लहान मोठ्यांवर सारखीच असते ज्यावर श्री गुरु कृपा आहे त्याला कसलेही दुःख असू शकत नाही गुरु कृपा झालेला मनुष्य काळालाही जिंकतो सर्व देवदेवता त्याला वश होतात अशा स्त्री गुरूंची तू भक्ती करतोस आणि तरीही आपण दुहून दुःखी आहोत असे सांगतोस याचा अर्थ हाच की तुझी त्यांच्यावर दृढ भक्ती नाही श्रद्धा नाही म्हणूनच तुला नाना प्रकारची दुःखे भोगावी लागत आहेत श्री गुरु दत्तात्रेय ब्रह्म विष्णू महेश स्वरूप आहेत त्यांची एक भावे उपासना केली असता ते सर्व काही देतात म्हणून तू त्यांच्यावर दृढ श्रद्धा ठेव आणि हे लक्षात ठेव जरी हरिहराचा कोप झाला तरी श्री गुरु आपल्या भक्तांचे रक्षण करतात पण जर श्री गुरुच कोपले तर हरिहरसुद्धा रक्षण करू शकत नाहीत सिद्धांनी असे सांगितले असता नामधारकाने मोठ्या भक्तिभावाने त्यांच्या चरणांना वंदन केले मग तो हात जोडून म्हणाला स्वामी आपण सांगता त्याविषयी माझ्या मनात एक शंका आहे श्री गुरु दत्तात्रेय हे ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप आहेत ते त्रिमूर्ती आहेत ते त्रिमूर्ती अवतार आहेत हे कसे काय आपण असेही सांगितले की हरिहर कोपले तर गुरु रक्षण करतात पण जर गुरुच कोपले तर कोणीही रक्षण करू शकत नाही हे कसे काय हे वचन कोणत्या शास्त्र पुराणातले आहे कृपा करून माझी शंका दूर करा यावर सिद्ध म्हणाले नामधारका तुझी शंका रास्त आहे तुझ्या शंकेचे उत्तर मी वेद रचनेच्या साक्षीने देतो तू ते लक्षपूर्वक ऐक ब्रह्मदेवाच्या मुखातून चार वेद व अठरा पुराणे निर्माण झाली त्या अठरा पुराणात ब्रह्मवैवर्त नावाचे पुराण अतिशय प्रसिद्ध आहे द्वापार युगाच्या अंती प्रत्यक्ष नारायण विष्णू व्यास रूपाने अवतीर्ण झाले त्यांनी लोककल्याणार्थ वेदांची नीट व्यवस्था केली त्या व्यासांनी ऋषीमुनींना जी कथा सांगितली तीच कथा मी तुला आता सांगतो ती तू एकाग्र चित्ताने श्रवण कर ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरु महात्म सविस्तर सांगितले सिद्धाने असे सांगितले असता नामधारक हात जोडून म्हणाला गुरुदेव तुम्ही मला भेटलात ब्रह्मदेवाने कलियुगाला गुरु महात्मा कोणत्या कारणास्तव सांगितले व ते का सांगितले कसे केव्हा सांगितले ते सारे ऐकण्याची माझी इच्छा आहे कृपा करून मला ते सविस्तर सांगा नामधारकाने अशी विनंती केली असता सिद्धयोग्यांनी ती कथा सांगण्यास सुरुवात केली ते म्हणाले तर मग ऐक जेव्हा प्रलय झाला तेव्हा आदिमूर्ती नारायण भगवान विष्णू अव्यक्त स्वरूपात वातप्रात्रावर पहुडले होते त्यांना सृष्टीची रचना करण्याची इच्छा झाली जागृत झालेल्या त्यांनी आपल्या नाभीतून कमळ उत्पन्न केले त्या कमळातून ब्रह्मदेव प्रकट झाले त्यांनी चारी दिशांना पाहिले ते चतुर्मुख ते स्वतःशीच म्हणाले मीच सर्वश्रेष्ठ आहे माझ्यापेक्षा मोठा दुसरा कोणीही नाही त्यावेळी भगवान विष्णूंना हे पाहून हसू आले ते गंभीर स्वरात म्हणाले मी महाविष्णू आहे तू माझी भक्ती कर हे उद्गार ऐकताच ब्रह्मदेवांनी भगवान विष्णूंना साष्टांग नमस्कार केला त्यांची परोपरीने स्तुती केली त्यामुळे प्रसन्न झालेल्या भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवांना सृष्टी निर्माण करण्याची आज्ञा केली यावर ब्रह्मदेव म्हणाले हे महाप्रभू मला सृष्टीची रचना करण्याचे ज्ञान नाही मग मी काय करू मग विष्णूंनी त्यांना चार वेद दिले त्यानुसार जगाची निर्मिती करण्यास सांगितले भगवान विष्णूंनी अशी आज्ञा केली असता ब्रह्मदेवांनी विविधतेने नटलेले स्थावर जगविश्व निर्माण केले त्यात स्वेदज म्हणजे घामातून उत्पन्न होणारे अंडज जे अंड्यातून उत्पन्न होणारे जारज विर्यातून उत्पन्न होणारे व उद्वीज उगवणारे वृक्ष अशी चार प्रकारची सृष्टी निर्माण केली भगवान विष्णूंच्या आदेशानुसार ब्रह्मदेवाने त्रैलोक्याची रचना केली मग त्यांनी सनकादिक मानसपुत्र मरीची इत्यादी सप्तऋषी व देव आणि दैत्य उत्पन्न केले मग ब्रह्मदेवाने कृतयुग त्रेतायुग द्वापरयुग व कलियुग अशी चार युगे निर्माण केली ही चार युगे ब्रह्मदेवांच्या आज्ञेने क्रमाक्रमाने पृथ्वीवर अवतीर्ण होतात ब्रह्मदेवानी सर्वप्रथम कृतयुगाला पृथ्वीवर पाठवले कृतयुग म्हणजे सत्ययुग त्याची वैशिष्ट्ये ती अशी ते सत्ययुग सत्यवचनी वैराग्यसंपन्न ज्ञानी व सत्वगुणांची वृद्धी करणारे होते त्याने शुभ्र वस्त्र परिधान केले होते त्याच्या खांद्यावर यज्ञोपवीत गळ्यात रुद्राक्ष माळा व हातात कंकणे होती त्याने पृथ्वीवर येऊन लोकांना सत्वगुणी आणि सत्प्रवृत्त केले त्याने लोकांना तपश्चर्येचा मार्ग दाखवला आणि लोकांचा उद्धार केला सत्ययुगाचा कालावधी पूर्ण होताच ब्रह्मदेवांनी त्याला परत बोलावले मग त्यांनी त्रेतायुगाला पृथ्वीवर पाठवले त्याची लक्षणे ती अशी त्या त्रेतायुगाचा देह स्थूल होता त्याच्या हाती यज्ञ सामग्री होती त्यामुळे त्रेतायुगात सगळे लोक यज्ञयाग करीत असत त्याने कर्म मार्गाची स्थापना केली वृषभ हे धर्माचे प्रतीक त्याच्या हाती होते त्याने पृथ्वीवर धर्मशास्त्राचा प्रचार केला आपलं कार्यकाल पूर्ण झाल्यावर ते आनंदाने परत गेले मग ब्रह्मदेवांनी द्वापार युगाला पृथ्वीवर पाठवले त्याच्या हातात खटवांग व धनुष्यबाण ही शस्त्रे होती ते उग्र शांत निष्ठूर व दयावान होते त्या युगात पाप पुण्यासमान होते असे ते द्वापर युग पृथ्वीवरील आपला कार्यकाल पूर्ण होताच ब्रह्मदेवांकडे परत गेले द्वापरयुग परत आल्यावर ब्रह्मदेवांनी कलियुगाला बोलावून घेतले आणि त्याला पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली ते कलियुग अविचारी होते पिशाच्या प्रमाणे मुख असलेले ते नग्न स्वरूपात ब्रह्मदेवांसमोर प्रकट झाले कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊन आलेल्या त्याने उजव्या हातात जीभ व डाव्या हातात शिश्ण म्हणजे लिंग धरले होते ते रडत हसत शिव्या देत नाचत नाचत ब्रह्मदेवांपुढे खाली तोंड घालून उभे राहिले त्याला पाहताच ब्रह्मदेवांना हसू आले त्यांनी त्यास तू लिंग आणि जीभ हाती का धरली आहेस असे विचारले यावर कलियुग म्हणाले मी सर्वांना जिंकू शकतो पण वाणी आणि रसना व वा कामवासना यांच्यावर जे ताबा ठेवतात त्यांचे मी काहीही वाईट करू शकत नाही ब्रह्मदेवांनी त्याला पृथ्वीवर जाण्यास सांगितले तेव्हा ते कलियुग म्हणाले मला पृथ्वीवर पाठवत आहात पण माझा स्वभाव कसा है? है आपनास आहे हे आपणास माहीत आहे काय मी पृथ्वीवर धर्माचा उच्छेद करीन मी स्वच्छंदी आहे मी लोकांमध्ये निद्रा आणि कलह माजवीन परद्रव्याचा अपहार करणारे परश्रीशी रममान होणारे हे दोघे माझे प्राणसखे आहेत ढोंगी संन्यासी कारस्थान करून आपले पोट भरणारे ते माझे प्राणसखे होत परंतु जे पुण्यशील असतील ते माझे शत्रू आणि वैरी असतील कलियुगाने स्वतःबद्दल असे सांगितले असता ब्रह्मदेव म्हणाले पूर्वीच्या युगात मनुष्यांना दीर्घ आयुष्य होते त्यामुळे ते खूप दिवस तपानुष्ठान करीत असत त्यांना मृत्यू नव्हता त्यामुळे त्यांना पृथ्वीवर प्रदीर्घ काळ कष्ट सोसावे लागत पण आता तसे नाही तुझ्या कार्यकाळात लोकांना अल्पायुष्य म्हणजे फार तर शंभर वर्ष आयुष्य असेल त्यांच्या ठिकाणी शक्तीही कमी असेल त्यामुळे जे लोक तपानुष्ठान करून अल्पावधीतच परमार्थ प्राप्ती करून घेतील जे लोक ब्रह्मज्ञानी व पुण्यशील असतील त्यांना तू सहाय्य करावेस ब्रह्मदेवांनी असे सांगितले असता कलियुग म्हणाले आपण ज्या लोकांविषयी सांगता ते माझे वैरी आहेत असे लोक जेथे असतील तेथे मी कसा जाऊ मला त्यांची भीती वाटते त्यांच्याकडे मी पाहू शकत नाही भरतखंडात खूप पुण्य आहे अशा ठिकाणी मी गेलो तर लोक मला मारतील मग मी तिकडे कसा जाऊ यावर ब्रह्मदेव म्हणाले तू कसलीही चिंता करू नकोस तू भूलोकावर गेलास की सगळे लोक तुझ्या इच्छेनुसार वागतील एखादाच विरळा मनुष्य पुण्यशील असेल त्याच्यावर तुझा प्रभाव पडणार नाही त्यालाच तू सहाय्य कर बाकी सगळेच तुला वश होतील कलियुग म्हणाले मी दुष्ट स्वभावाचा आहे मग मी धर्मशील पुण्यशील मनुष्यांना सहाय्य कसे करणार ब्रह्मदेव म्हणाले जे लोक देहाने व मनाने पवित्र असतील जे निर्लोभी असतील जे हरिहरांची सेवा करतील जे सदैव आपल्या गुरूंची सेवा करतील त्यांना तू पीडा देऊ नकोस आई वडिलांची सेवा करणाऱ्या ब्राह्मण गायत्री व कपिला धेनू यांची सेवा करणाऱ्या सदैव तुळशीला वंदनं करणाऱ्या अशा लोकांना तू पीडा देऊ नकोस आपल्या गुरूंची सेवा करणारे अभेदभक्ती करणारे नित्य पुराण श्रवण करणारे जे लोक असतील त्यांना तू कधीही त्रास देऊ नकोस ही माझी तुला आज्ञा आहे कलियुगाने ब्रह्मदेवांना विचारले गुरु या शब्दाचा अर्थ काय त्याचे स्वरूप काय आहे गुरुचे महात्मा कोणते आहे ब्रह्मदेव म्हणाले ग अधिक उ व र अधिक उ मिळून गुरु शब्द होतो यातील गकार म्हणजे ग हे अक्षर गणेश वाचक आहे उ हा विष्णू वाचक व र हा अग्निवाचक आहे दोन वर्णांचा गुरु शब्द धर्म अर्थ काम व मोक्ष या चारी पुरुषार्थांची प्राप्ती करून देणारा आहे शिवशंकर कोपला तर गुरु रक्षण करतील पण गुरु कोपला तर शिवसुद्धा रक्षण करू शकणार नाही गुरु हाच ब्रह्मा विष्णू आणि महेश आहे गुरु हा साक्षात परब्रह्म आहे म्हणून सदैव गुरुची सद्गुरूंची सेवा करावी वैष्णवजन गुरुभक्ती अखंड राहो अशी प्रार्थना करतात गुरु प्रसन्न झाला तर परमेश्वर आपल्या अधीन होतो गुरुची भक्ती केल्याने तीर्थे तपे योग ताप इत्यादी धर्म कळतात त्याचप्रमाणे गुरुची सेवा केल्यामुळे आचारधर्म धर्म ज्ञान भक्ती व वैराग्य यांचीही प्राप्ती होते म्हणून गुरुचीच सेवा करावी गुरुचे भजन पूजन करावे गुरुच सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे अशा प्रकारे ब्रह्मदेवांनी गुरु महात्म सांगितले मग कलीने विचारले गुरु हा सर्व देवांपेक्षा श्रेष्ठ आहे असे कसे काय याचे काही उदाहरण असेल तर मला सांगावे ब्रह्मदेव म्हणतात तुला सगळे काही सविस्तर सांगतो तू एकाग्र चित्ताने श्रवण कर गुरुशिवाय तरणोपाय नाही शास्त्रश्रवण केल्याशिवाय ज्ञानप्राप्ती होत नाही गुरुमुखातून बाहेर पडलेले ज्ञान श्रवण केले तर ज्ञानप्राप्ती होते गुरु हा एकच प्रकाश देणारा ज्योतिस्वरूप आहे याविषयी एक प्राचीन कथा आहे ती ऐक असे म्हणून ब्रह्मदेवांनी संदीपक आख्यान सांगण्यास प्रारंभ केला खूप वर्षांपूर्वीची कथा गोदावरी नदीच्या तीरावर अंगिरस नावाच्या ऋषींचा आश्रम होता त्या आश्रमात पहिल ऋषींचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे ऋषी होते त्यांचे अनेक शिष्य त्यांच्याजवळ वेदशास्त्रादींचा अभ्यास करण्यासाठी असत त्यात संदीपक नावाचा एक शिष्य होता तो मोठा विद्वान होता त्याची आपल्या गुरूंवर खूप भक्ती होती तो आपल्या गुरूंची अगदी मनापासून सेवा करीत असे एकदा वेदधर्म आपल्या सर्व शिष्यांची परीक्षा घ्यायचे ठरवतात त्यांनी सर्व शिष्यांना प्रेमाने बोलावले ते म्हणाले तुमचे माझ्यावर प्रेम असेल तर मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका शिष्य म्हणाले गुरुदेव तुमचे वचन आम्हाला वेद प्रमाण आपण काय ते सांगा वेद धर्म म्हणाले पातकांचा नाश व्हावा म्हणून मी आजपर्यंत खूप तप केले त्यातील पुष्कळचे पाप संपले अद्याप थोडे पाप शिल्लक आहे ते भोगल्याशिवाय संपणार नाही त्यासाठी काशीक्षेत्री जाऊन राहावयाचे असे मी ठरवले आहे ते पापभोग माझ्या देहानेच भोगणे प्राप्त आहे त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझ्याबरोबर येऊन माझी सेवा करील ते सांगा तुमच्यापैकी एकजण जरी माझ्याबरोबर येऊन माझी सेवा करील तर मी नक्कीच पापमुक्त होईल वेद धर्मांचे ते शब्द ऐकताच सर्व शिष्य एकमेकांकडे पाहू लागले त्यावेळी संदीपक नावाचा शिष्य म्हणाला गुरुदेव जो दुःख भोग आहे तो तुम्हाला भोगूनच संपवावा लागणार आपला देह सुदृढ आहे तोपर्यंत तो भोग संपवावा म्हणजे देहाचा नाश होणार नाही भोग संपल्याशिवाय मुक्ती मिळणार नाही हे मला मान्य आहे मी आपली सेवा करण्यास तत्पर आहे मी आपणास काशीला घेऊन जातो संदीपकाचे हे बोलणे ऐकून वेदधर्मांना खूप बरे वाटले ते म्हणाले अरे बाळ संदीपका तू जरा नीट विचार कर अरे भोग भोगताना मी कुष्ठरोगी होईल अंगहीन होईल पांगळा होईल अंधही होईल तुला माझा एकवीस वर्ष सांभाळ करावा लागेल तुझी तयारी आहे काय यावर संदीपक म्हणाला गुरुदेव मी तयार आहे तुम्ही माझे काशी विश्वनाथच आहात मग संदीपक आपल्या गुरूंना घेऊन काशीला गेला तेथे मणिकर्णिकेच्या उत्तरेस काम बालेश्वराजवळ ते राहिले तेथे मणिकर्णिकेत स्नान व विश्वनाथाची पूजा असा त्यांचा नित्यनियम होता असेच काही दिवस गेले आणि वेद धर्माच्या शरीरात बदल होऊ लागला त्यांचे शरीर कुष्ठरोगाने भरले त्यांची दृष्टी गेली सगळे अवयव विद्रूप दिसू लागले त्यांना धड चालताही येईना पण संदीपक त्यांच्या सेवेत काहीही कमी करत नसे तो त्यांचे कपडे धुत असे गुरूंना स्नान घालीत असे त्यांचा बिछाणा घालीत असे पण महाव्याधीने त्रस्त झालेले गुरु संदीपकाला उलटसुलट आज्ञा करून अत्यंत त्रास देत होते संदीपकाने कितीही सेवा केली तरी गुरु वेद धर्म त्याच्यावर सारखे रागावत चिडत सारखी कसली ना कसली तक्रार करीत असत पण संदीपकाने आपल्या गुरुसेवेत कधीही खंड पडू दिला नाही गुरुसेवा हेच त्याचे जीवन झाले होते संदीपक भिक्षा मागून आणत असे पण कधी कमीच आणलीस म्हणून गुरु रागावत पण कधीकधी गोड पदार्थ आणले नाहीत म्हणून सगळ्यांना फेकून देत असत परंतु संदीपक कधीही कष्टी होत नसे गुरूंची रात्रंदिवस सेवा करण्यात त्याला आनंद वाटे संदीपकाच्या या गुरुसेवेची कीर्ती देवांना समजली हा गुरुभक्त आहे तरी कसा हे पाहावे म्हणून भगवान शंकर तेथे प्रकट झाले संदीपकाची गुरुभक्ती पाहून ते, गुरु ते प्रसन्न झाले आणि संदीपकाला म्हणाले मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला हवा असेल तो वर मागून घे परंतु संदीपकाला स्वतःसाठी काहीच नको होते तो आपल्या गुरूंकडे गेला आणि हात जोडून म्हणाला गुरुदेव भगवान शंकर प्रसन्न होऊन वर देत आहेत तेव्हा आपण रोगमुक्त व्हावे असा वर मी मागू काय वेद वेदधर्म रागावून म्हणाले मुळीच नको माझ्यासाठी देवाकडे कसलीही भीक मागू नकोस संदीपक परत गेला आणि शंकराला म्हणाला मला माझ्यासाठी कोणतेही वरदान नको आणि माझ्या गुरूंनाही नको आश्चर्यचकित झालेले भगवान शंकर कैलासावर परत गेले त्यांनी हा सर्व वृत्तांत देवांना सांगितला काही दिवसांनी भगवान विष्णूही या गुरुशिष्याचे दर्शन घेण्यासाठी आले संदीपकाची ती गुरुभक्ती पाहून ते संतुष्टले संदीपका पुढे प्रकट होऊन त्याला म्हणाले बाळा या पृथ्वीवर तुझ्या इतका श्रेष्ठ गुरुभक्त मी आजपर्यंत पाहिला नाही मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तेव्हा तू काहीतरी वर मागून घे यावर संदीपक म्हणाला भगवंता परमेश्वरा श्रीहरी मला काहीही नको तू जे देशील ते सर्व देण्यास माझे गुरुदेवही समर्थ आहेत माझे गुरु म्हणजे सर्व ज्ञान आणि सर्व ऐश्वरी आहेत प्रसन्न झालेले गुरु देत नाहीत असे या विश्वात काहीही नाही म्हणून मला काही नको आता जर तुम्ही काही देणारच असाल तर मला उत्तम गुरुभक्ती करण्याचे सामर्थ्य द्या कारण गुरुभक्तीच मी सर्वश्रेष्ठ मानतो प्रसन्न झालेले भगवान विष्णू म्हणाले खरे आहे जो माता पिता व गुरु यांची सेवा करतो तो एकार्थाने आमचीच भक्ती करतो आम्ही दिलेल्या वरदानापेक्षा गुरुभक्तीच श्रेष्ठ आहे ती तुझ्या ठिकाणी आणखी दृढ होईल असा वर मी तुला देतो असे बोलून भगवान विष्णू गुप्त झाले मग वेद वेदधर्मांनी संदीपकाला विचारले काय रे विष्णूंनी काय दिले यावर संदीपक म्हणाला मी विष्णूंकडे उत्तम गुरुभक्तीचा वर मागून घेतला संदीपकाच्या या बोलण्याने वेदधर्मांना अतिशय आनंद झाला ते म्हणाले संदीपका धन्य आहे तुझी तू काशीत चिरकाल निवास करशील जे तुझे स्मरण करतील त्यांचे दैन्य जाऊन ते सर्व प्रकारच्या वैभवाने संपन्न होतील असे माझे तुला आशीर्वाद आहेत तोच त्यांच्या शरीरातील सर्व व्याधी नाहीशा झाल्या त्यांचे शरीर एकदम तेजस्वी झाले त्यांना दृष्टी आली आणि त्यांनी संदीपकाला प्रेमाने पोटाशी धरले त्यांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले बाळा संदीपका मी तुझी परीक्षा पाहिली अरे जो तपाचरण करतो त्याला कसलाही रोग होत नाही तू एकवीस वर्ष माझी सेवा केलीस तुला सर्व विद्या प्राप्त होतील सूत म्हणाले ब्रह्मदेवाने कलियुगाला हा असा गुरु महात्म सांगताना ही कथा सांगितली आहे संदीपकाची कथा सांगितल्यावर सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले गुरुभक्तीचे महात्म लक्षात घेऊन त्याची पुनर्श्रद्धेने आणि भक्तिभावाने सेवा केली असता भगवान शंकर त्या गुरुभक्तावर प्रसन्न होत असतात अशा रीतीने श्री गुरुचरित्र अमृतातील कलियुग वर्णन आणि गुरु महात्म संदीपक आख्यान नावाचा अध्याय दुसरा समाप्त श्री गुरुदत्तात्रेयार्पण मस्तू श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त धन्यवाद